भोगावतीचा कहर, पूल पाण्याखाली, वाहतूक ठप्प, प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा. काल रात्रीच्या मुसळधार पावसाने भोगावती, नीलकंठा आणि नागझरी नद्यांनी उग्र रूप धारण केलं आहे. पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ झाल्याने बोरगाव उपळे, वैराग, मळेगाव आणि पिंपरी साकत या गावांना जोडणारे पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे मा मळेगाव वैराग, वैराग साकत पिंपरी आणि उपळे बोरगाव महामार्गावरची वाहतूक मात्र बंद झाली आहे. धाराशिव जिल्ह्यात सतत चालू असलेल्या पावसामुळे भोगावती नदी पूर्ण क्षमतेने वाहत असून ढाळे पिंपळगाव आणि हिंगणी मध्यम प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणाखालच्या भागात पूरस्थितीचा धोका असल्याने प्रशासनाने सावधानतेचा इशारा दिला आहे. बोरगावचा पूल एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा पाण्याखाली गेला असून ग्रामस्थांनी उंची वाढवण्याची मागणी केली आहे. वारंवार पूल पाण्याखाली जात असल्यामुळे त्यांना प्रत्येक वर्षी त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन कायमस्वरूपी पुलाची उंची वाढवून तोडगा काढण्याची मागणी केली आहे. वैराग धाराशिव मार्गावरील मालेगावजवळ ओढ्यालगतचा रस्त्याचा भराव वाहून गेला आहे. मालेगाव साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून त्याचे पाणी धाराशिव वैराग रोडकडे येणाऱ्या ओढ्यातून प्रवाहित होत आहे. या पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे रस्त्याचा काही भाग खचला आहे. परिणामी वाहतूक करणे धोकादायक बनले आहे. दरम्यान आगळगाव येथील धाकट्या नदीला पूर आल्याने नदीच्या पलीकडे एस टी अडकली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आगळगाव येथील शाळेत वेळेवर पोहोचणे कठीण झाले. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठच्या भागात जाणे टाळण्याचे आवाहन प्रशासनाने नागरिकांना केले आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण अजून पण आम्हाला या गावात ना या गावात जायचं म्हटलं अवस्था बिकट आहे देशाची. सगळे देश स्वातंत्र्यावर भाषण करतील, पण देशाची आजची अवस्था काय आहे?
भोगावती नदीवर पूल आहे. आज आमची मुलं शाळाला पड्याला घालवायला जायला यायला भरपूर आम्हाला अडचण पडते. तर ह्या पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. जर ह्या पुलाचं काम लवकर नाही झालं, आता आमचे मित्र म्हणलेत की तालुका पंचायतचं इलेक्शन राहू द्या, आम्ही गाडी एक सुद्धा गावात येऊ देणार नाही. आणि ह्याच्यावर आम्हा ह्याच्यावर आम्ही आमची तुम्ही लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि पूल मोठा झाला पाहिजे.
सगळं दळणवळणच बंद पडतं की आमच्या गावात टोटल. तिकडे गेलं तर ब- नदीला वड्याला पाणी आहे तिकडून, इकडे गेलं तर नदीला पाणी आहे. परिस्थिती लय नाजूक आहे. साधारण पेशंट असू द्या, लेकरं शाळेला असू द्या, ना काय थोड्या थोड्या कामासाठी काही ना काही करण्या उपळ्याला जावं लागतं. शेतीला लागणारी औषधं पाणी हे आणायचं करायचं म्हणजे सगळंच बंद पडलं, ठप्पच.
हे विद्यार्थी असतील किंवा मी असेल, आम्ही पंधरा ऑगस्ट साजरा करायला शाळेवर जायचं कसं, ध्वजारोहण करायचा कसा?
आज.
म्हणजे स्वातंत्र्य देशाला मिळालंय, पण भारतातल्या स्वातंत्र्यातल्या गावांची अवस्था काय आहे? मूळ प्रश्न आमचा, मूलभूत मागणी आमची, पुलाची उंची वाढवावी.
काय मागून मागून मागितलंय? सोनं मागितलंय, चांदी मागितली, पैसा मागितला सरकारकडे. आमची मागणी काय? या पुलाची गेल्या कित्येक वर्षापासून उंची कमी आहे, उंची वाढवावी. शाळेत जाता येत नाही विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना बाहेर जाता येत नाही, नोकरदारांना तालुक्या ठिकाणी जाता येत नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जर कुणाच्या घरामध्ये काय झालं दुर्दैवाने तर हॉस्पिटलला घेऊन जायचं म्हणजे परिस्थिती अवघड आहे. वेदना मांडायच्या कशा, बोलायची कसं? या पाण्यात आम्ही उड्या माराव्या का? आणि पाण्यात उड्या मारल्यावर सरकारला मग जाग येणार आहे का? भोगावती नदीच्या पुलाची उंचीची मागणी मान्य नाही केली आणि जर या ठिकाणी या पुलाच्या उंचीच्या मागणीचा प्रस्ताव निवेदन स्वीकारलं नाही, त्याच्यावर ठोस निर्णय घेतला नाही, तर येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती बोरगाव ग्रामस्थ बहिष्कार टाकतील, बहिष्कार.
काय टाकावंच लागतं.